सध्या छोट्या पडद्यावर अनेक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. मात्र त्यापूर्वीच काही मालिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात, तर काही मालिका प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करण्यात असमर्थ ठरतात. सध्या स्टार प्रवाह आणि झी मराठी यांच्यामध्ये मोठी चढाओढ पाहायला मिळत आहे. तर नुकतंच या मालिकेचा टी आर पी लिस्ट समोर आलेला आहे. पाच जुलै ते अकरा जुलै या आठवड्यादरम्यानचा झी मराठी आणि स्टार प्रवाह या मालिकेचा टी आर पी लिस्ट समोर आलेला आहे. या आठवड्यामध्ये स्टार प्रवाहच्या ठरलं तर मग या मालिकेने तिचा पहिला क्रमांक कायम ठेवला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. तिसऱ्या क्रमांकावर थोडं तुझं थोडं माझं ही मालिका आहे. तर चौथ्यावर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने स्थान मिळवलं आहे. तर पाचव्या क्रमांकावर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका आहे. मात्र सहाव्या क्रमांकावर मोठी उलथापालथ झालीये. आठव्या क्रमांकावर असणाऱ्या येड लागलं प्रेमाचं ही मालिका थेट सहाव्या क्रमांकावर आली आहे. सहाव्या स्थानावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आता सातव्या क्रमांकावर घसरलीये. त्यानंतर सातव्या क्रमांकावर असणारी तू ही रे माझा मितवा ही मालिका आठव्या क्रमांकावर गेली आहे. त्यानंतर झी मराठीवरील नव्याने सुरू झालेली मालिका कमळीने नववा क्रमांक पटकावलाय. कमळीला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळताना दिसत आहे. त्यानंतर झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका दहाव्या क्रमांकावर आहे. या आठवड्याच्या मालिकांच्या टी आर पी लिस्टमध्ये स्टार प्रवाहने बाजी मारली आहे. तर मित्रांनो, या मालिकांपैकी तुमची सर्वात आवडती मालिका कोणती आणि आपण कोणती मालिका पाहतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.